शेगाव नगरीत, कारण मी बुलढाणा जिल्ह्यात राहते. जवळ येऊन बसलेली आहे मी. एवढा पसारा आवरायचा. सरप्राईज देईन तुम्हाला झालं कधी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज गुरुपौर्णिमा आहे. तर गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आणि म्हणजे प्रत्येकाचे गुरु वेगवेगळे असतात. कोणी मंत्र देतो कानात, कोणी काही करतो. आता आपल्या म्हणजे आमच्या विदर्भातील शेगाव नगरीत, कारण मी बुलढाणा जिल्ह्यात राहते, तर गजानन महाराज खूप प्रसिद्ध आहे. तर मी गजानन महाराजांची पण तेवढीच भक्त आहे. तर श्री जय गजानन, श्री गजानन. आणि तुम्ही नक्कीच एकदा शेगावला आले असाल आणि नसाल आले तर नक्की एकदा शेगावला या, कारण शेगावसारखं कौतुक सोहळा वगैरे तुम्हाला कुठंच पाहायला मिळणार नाही. कारण आपल्या शेगावला गजानन महाराजांच्या संस्थांमध्ये एवढं म्हणजे भक्तिमय वातावरण असते. तर नक्की एकदा शेगावला भेट द्या. आणि तशी मी स्वामी समर्थाची पण खूप भक्त आहे. तर श्री स्वामी समर्थ. मनात देव पाहिजे. गुरु आपले आईवडील असतात, पहिले आराध्य दैवत तर आपले आईवडील असतात. दुसरे आपण म्हणजे गुरु करतो ते. आता माझ्या आजपर्यंत आणखी काही गुरु केलेले नाहीत मी. आहे भविष्यात इच्छा, पण मग गजानन महाराज स्वामी समर्थासारखे गुरु असल्यानंतर दुसरं गुरु कशाला, पण तरी बघू आता, जशी योग्य वेळ येईल तशी करू आपण. तर आज गुरुपौर्णिमेच्या आमच्या इकडे आसरामाताला आरत्या लावतात. तर तुमच्या इकडे बहुतांश लावतच असतील. तर आज मी थोडंसं आरत्यांचाही व्हिडिओ जमलंच तर आम्ही आमच्या इथल्या गावातले जे ग्रामदेवता आहे मरीमाता, तिथं जात असतात आखाडीच्या दिवशी दही भाताचं बोनं घेऊन. तर जर गेली तर तिथलंही व्ह्यू आणि माझं दिवसभराचं रुटीन असं मी दाखवणार आहे. तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला सपोर्ट करा, कारण एक सर्वसाधारण स्त्री जेव्हा अशा प्लॅटफॉर्मवर येते तेव्हा थोडंसं क भीती राहते मनात, किंवा मग आजूबाजूचे थोडेसे जे लोक असतात तर तेही जरा काय करते, अशी करते, रिकामे धंदे करते किंवा असं चालू असते त्यांचं. तर तुमचा जर सपोर्ट असेल, आपलं चॅनल जर लवकरच ग्रो झालं तर मी त्यांना लवकर चांगल्या प्रकारे उत्तर देऊ शकेल. की थोडंसं पेमेंट जेव्हा येते ना तेव्हा सर्वांना असं वाटते की नाही गड्या हे चांगलं काम आहे म्हणून. तर माझे शिलाई क्लास पण असतात. आता मुली आज शिलाईला येतात की नाही माहीत नाही, कारण काल आल्या नव्हत्या. आता आज गुरुवार आहे आणि त्यात
अचानक आपल्या कुकर शिट्टी वाजायला लागली, त्यामुळे आवाज थोडासा म्यूट झाला. तर मी असं सांगत होते की मी पुरण लावलेलं आहे सध्या. काही नाही, अर्ध्या एका ग्लासचंच पुरण लावलेलं आहे कुकरमध्ये मोठ्या. आणि बाजूला जे आहे ना तर ते तेल गरम ठेवलेलं आहे, म्हणजे शेंगदाणा तेल लोणच्यामध्ये टाकायसाठी. काल लोणचं टाकलं ना तर त्यामध्ये थोडंसं तेल कमी झालं होतं, म्हणून पुन्हा गरम करून त्यात मी तेल टाकणार आहे. तर काल तीन ते चार किलोचं मी लोणचं टाकलेलं आहे.
तेल गरम केलं आहे शेंगदाण्याचं, आपल्या लोणच्यामध्ये टाकायचं आहे, काल लोणचं घातलं त्यामध्ये. आणि आता थोडीशी मी कॉफी पण करून पिते. कॉफी करून घेतली मी. मशीनवर बसलेली आहे सध्या, थोडंसं बसा म्हटलं रिलॅक्स म्हणून. हे आवडं आवरायला काढलेलं आहे मी, एवढं आवरायचं बाकी आपलं. इकडून शिलाई क्लासचे आपल्या मशीन असतात, आता हे थोडंसं आवरणं चालू आहे. आता थोडंसं म्हणजे आज गुरुपौर्णिमा आहे तर थोडंसं पुरण वगैरे लावून घेतलं. शिवायचे ब्लाऊज वगैरे आणि हे इकडे जे दिसते ना तर ते आपल्या शिलाई मशीन वगैरे आहेत, म्हणजे जे क्लाससाठी मुली येतात ना त्यांच्यासाठी. तर आता मी कॉफी घेते, पुन्हा थोडंसं तिकडे जाते, भाजी बिजीची चिरचार करून ठेवून देते, कारण आज मुली येतो म्हटलं, आत्ताच फोन येऊन गेला मुलींचा, तर येतो म्हटलं क्लासला. आज गुरुपौर्णिमा आहे ना, मग मी पण त्यांना नाही म्हटलं नाही. ते आल्यानंतर मग आपला क्लास घेऊ आपण, थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करेन मी तेव्हा. त्याआधी हे थोडंसं मी आवरून पण ठेवते. आता बघू आपण कसं कसं होते, कारण तिकडे स्वयंपाकही करायचा आहे, पूर्ण अन्नाचा आरत्या लावायच्या आहेत. थोडंसं मला ना इथं लागायला थोडंसं आवडत नाही. अगोदर मी स्वयंपाक करून घेते, आरत्या बिरत्या करते आणि मग नंतर आवरेल हे. फक्त थोडंसं बाहेरचं झाडून बिडून घेईल. झाडझूड झाल्यानंतर म्हणजे थोडंसं पद्धतशीर वाटेल. तर चला मग आता मस्त गरम गरम कॉफी घेते मी आता छान. तुमच्याशी बोलल्यानंतर मला यांचा फोन आला, मला धपाटे करून ठेव, मग त्यांना धपाटे करून ठेवले. मग स्वामी समर्थाच्या केंद्रात जायचं होतं, पण चिखल खूप असल्यामुळे मी गेलीच नाही. मग नंतर आता हे आपले दिवे करून घेते मी. तर नऊ आरत्याचे, तर तावा गरम होता तर त्या ताव्यावर मी असे ठेवून दिले, म्हणजे खालची बाजू थोडीशी कडक होऊन जाते. मस्तपैकी पुरणाच्या पोळ्या करून घेतल्या, काही चार पाचच पुरणाच्या पोळ्या केल्या, चार साध्या पोळ्या केल्या, तीन चार धपाटे केले. मग वडे, भजे, कढी, बाकीचं दही भाताचं बोनं वगैरे केलं छान. आणि देवाला आरती दाखवली. आमच्या इथं जी मरीमाता आहे ना तिच्या नावानं आरती दाखवली मस्तपैकी. आणि स्वामी गुरूंनाही म्हणजे एक थोडंसं स्वामी चरित्र पण वाचलं मी, कारण गावात जायचं होतं ते काही जाणं झालं नाही, तर मी घरीच नित्यसेवेमधलं थोडंसं वाचून घेतलं. पूर्ण काही झालं नाही, कारण क्लासवाल्या मुली वगैरे सर्वच येणार होत्या. मी छान अशा प्रकारे तयारी केली होती मस्त.
जेवण करून घेते. मी निघाली होती स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये, म्हणजे तिथं आज हे होतं ना, काय म्हणतात त्याला, गुरुपद घ्यायचं होतं, हे घ्यायचं होतं. पूर्ण गेली मी बसस्टँडपर्यंत गेली, नारळ बिरळ घेतलं. तिथं गेल्यानंतर इतका चिखल, इतका चिखल की मला समोर जायची हिंमतच झाली नाही. मी वापस परत आली, घरी आली. स्वामी चरित्राचं म्हणजे एक छोटीशी पोथी होती ती वाचली, चरित्र नाही वाचलं पूर्ण, हे वाचलं. थोडेसे वडे भजे बाकी राहिले होते ते आले, ते आले, ते येऊन गेले. मग नंतर आता आरती केली.
माझ्या मुलीला व्हिडिओ कॉल केला आरती दाखवायसाठी, ती बाहेर शिकायला असते तर. आणि आता मुलगी येऊन बसलेली आहे क्लासला, तिला थोडंसं सांगितलं उभी उभी. आता भांडे बाकी आहेत. आज अशी इच्छा आहे की एक म्हणजे सरप्राईज देईन तुम्हाला, झालं कधी तर मी नंतरच सांगेल ते. छान आहे सरप्राईज, आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी मला द्यायचं आहे ते. तर चला, जेवण बिवण झाल्यानंतर मशीनवर आली मी. म्हणजे एक पिको फॉलची साडी द्यायची होती अर्जंटमध्ये, दोन तीन वेळा ती बाई येऊन गेली. तर पटकन मी एक पिको फॉलची साडी तयार करून दिली. बाहेरच मशीन ठेवली होती पिको फॉलची. तर कधी कधी असे म्हणजे आपण नियोजन केलेले कामं होत नाहीत, वेगळ्याच कामाला लागावं लागते आपल्याला पटकन. तर कारण ही अर्जंट साडी होती ही, तीन चार वेळा येऊन गेल्यानंतर ती बाई पण कंटाळली होती. आणि माझं बोलणं चालू होतं, कारण आपली विद्यार्थिनी व्हिडिओ काढत होती. तिला म्हटलं एक छोटासा व्हिडिओ क्लिप काढ म्हटलं, तर तिनं उभ्या साईजमध्ये काढली. तर ठीक आहे, मग मी मशीनवरच फॉल लावत असते अशा प्रकारे. तिथल्या तिथं खालून साडीला फॉल म्हणजे पिको करून घेतला, म्हणजे फॉलला पण, आणि नंतर हातानं भरभरं हे करून घेतलं. मग त्यानंतर थोडंसं त्या मुलीसोबत ते बोल. हे ब्लाऊज रेडी झालेलं आहे, चार पाच दिवसापासून पडलेलं आहे आपल्याजवळ. शाळेवर शाळेच्या साडीवरचं आहे. त्याला थोडंसंच म्हणजे ह्या स्लीव्ज वगैरे लावायच्या बाकी होत्या. एकूण असा बॅकनेक असा पॅक सांगितलेला आहे आणि समोरून असा गळा. तर ह्या साडीला म्हणजे दोन साड्या, या शाळेला दोन साड्या होत्या. तर एका साडीचा पूर्ण इथून एवढी अशी एक कॉलर लावून दिली आणि एक असा आपला साधावाला होता. तर आता हे रेडी झालेलं आहे. आता आता ती म्हणजे बाई घ्यायला येते आत्ता थोड्या वेळानं. हे फोर टक्सचं ब्लाऊज शिवलेलं आहे मी, फोर टक्सवालं, कारण कटोरीचं वगैरे ब्लाऊज चांगलं नाही वाटत शाळेसाठी. ती बोलली की मला फोर टक्स पाहिजे. आणि हे आपलं बत्तीस साईजचं ब्लाऊज आहे. छान अशा प्रकारे आता म्हणजे ती येईल थोड्या वेळानं. मग आता एक साडी पण दिली. तर आता एक सरप्राईजचं सरप्राईजचं जे होतं ते काय माहीत काय होतं आता, कारण जायचं होतं. आता माहीत नाही काय होतं तर जर झालं कधी तर मग उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेन. तर आजच्यापुरते इथेच बस, ठीक आहे. आणि माझ्या चॅनलला नव नवीन जर असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि नवीन आपल्या मराठी महिलेला समोर नेण्यासाठी नक्की नक्की प्रयत्नशील राहा. श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमेच्या आणखी आणखी पुन्हा शुभेच्छा.